नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्यातील एकवीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून पुन्हा एकवीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाई जमा करण्यासाठीचे महत्त्वाचे निर्देश देण्यात आलेले आहेत. याचा जी आर पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाचा जी आर काढलेला आहे. आता एकवीस जिल्हे कोणते आहेत, एकवीस जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी किती रुपये मदत मिळणार, त्या एकूण जिल्ह्यामध्ये किती कोटी रुपयाची निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि हा निधी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे, पहिला विभाग आहे अमरावती विभाग आणि अमरावती विभागाचा महत्त्वाचा प्रस्ताव सादर केलेला आहे अमरावती विभागीय आयुक्त अमरावती यांच्या माध्यमातून. आणि पहिला जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती विभागातील पहिला जिल्हा अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील तीनशे शहाण्णव शेतकऱ्यांना पस्तीस लाख त्र्याऐंशी हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून अखेर पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या जी आर नुसार मंजूर करण्यात आलेली आहे आणि याची वाटपाची सुद्धा परवानगी शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर दुसरा जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील अठरा शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर अमरावती विभागातील तिसरा महत्त्वाचा जिल्हा तो म्हणजे यवतमाळ आणि यवतमाळ जिल्ह्यामधील सुद्धा आठशे पासष्ट शेतकऱ्यांना अठ्ठावन्न लाख बेचाळीस हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील तीन हजार दोनशे शहात्तर शेतकऱ्यांना तीन कोटी छत्तीस लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आली आहे आणि याची वाटपाची सुद्धा परवानगी शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, वाशी अमरावती विभागातील पुढचा जिल्हा वाशिम आहे आणि वाशिम जिल्ह्यातील दोनशे शहाऐंशी शेतकऱ्यांना दोन लाख सत्याऐंशी हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. एकंदरीत या अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या पाच जिल्ह्यातील चार हजार आठशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना चार कोटी चौतीस लाख तेहतीस हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई अखेर शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे आणि याची वाटपाची सुद्धा याची वाटपाची सुद्धा प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा विभाग आहे छत्रपती संभाजीनगर विभाग आणि छत्रपती संभाजीनगर विभाग या, या, छत्रपती संभाजीनगर विभागातील पहिला जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील सोळाशे सात शेतकऱ्यांना तीन कोटी सदुसष्ट लाख तेवीस हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे आणि याचे वाटपाची सुद्धा प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर विभागातील दुसरा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यातील तीन शेतकऱ्यांना चौदा हजार चौदा हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील पाच हजार एकशे चौदा शेतकऱ्यांना सहा कोटी चौसष्ट लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर विभागातील चौथा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील फक्त एकावन्न शेतकऱ्यांना दोन लाख एकसष्ट हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून पंचवीस फेब्रुवारी रोजी मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यातील अठराशे सत्याऐंशी शेतकऱ्यांना दोन कोटी पंच्याऐंशी लाख तीस हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. आणि एकंदरीत विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्या यांच्या प्रस्तावानुसार परभणी, लातूर, हिंगोली, धाराशिव आणि नांदेड या पाचही जिल्ह्यातील आठ हजार सहाशे बासष्ट शेतकऱ्यांना तेरा कोटी वीस लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. आणि याची वाटपाची सुद्धा प्रक्रिया शासनाच्या माध्यमातून डीबीटी मार्फत सुरू केलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा विभाग आहे तो म्हणजे विभागीय आयुक्त नाशिक यांचा प्रस्ताव आणि विभागीय आयुक्त नाशिक यांच्या प्रस्तावानुसार जळगाव जिल्ह्यातील एकशे त्रेचाळीस शेतकऱ्यांना तेरा लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. याचबरोबर पुढचा प्रस्ताव आहे विभागीय आयुक्त पुणे आणि या पुणे विभागीय आयुक्त पुणे यांच्या प्रस्तावानुसार पहिला जिल्हा आहे पुणे. पुणे जिल्ह्यातील सहाशे बासष्ट शेतकऱ्यांना बत्तीस लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे पुन्हा पुणे. पुणे जिल्ह्याचा दुसरा प्रस्ताव आहे एकशे तीन शेतकऱ्यांचा. या शेतकऱ्यांना चार लाख पंच्याऐंशी हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून पंचवीस फेब्रुवारी पंचवीस फेब्रुवारीला म्हणजे कालच मंजूर झालेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सातारा आणि सातारा जिल्ह्यातील पाचशे पन्नास शेतकऱ्यांना वीस लाख ऐंशी वीस लाख आठ हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई अखेर मंजूर झालेली आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे सांगली आणि सांगली जिल्ह्यातील सतरा शेतकऱ्यांना पासष्ट हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर पुढचा प्रस्ताव दुसरा प्रस्ताव तो म्हणजे सांगली जिल्ह्याचा आणि दुसऱ्या प्रस्तावानुसार सांगली जिल्ह्यातील तीन शेतकऱ्यांना सतरा हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे कोल्हापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील सव्वीस शेतकऱ्यांना एक लाख तीस हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सातारा. सातारा जिल्ह्याचा दुसरा प्रस्ताव आहे नऊ शेतकऱ्यांचा आणि या शेतकऱ्यांना सत्तावीस हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत विभागीय आयुक्त पुणे यांच्या प्रस्तावानुसार पुणे जिल्ह्याचे दोन प्रस्ताव, सातारा जिल्ह्याचे दोन प्रस्ताव आणि सांगली जिल्ह्याचे दोन आणि कोल्हापूर जिल्ह्याचा एक प्रस्ताव असे एकूण पुणे विभागातील तेराशे सत्तर शेतकऱ्यांना एकोणसाठ लाख बत्तीस हजार रुपयाची <clears throat> अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे आणि याच्या वाटपाची प्रक्रिया सुद्धा शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा विभाग आहे नागपूर नागपूर विभाग आणि विभागीय आयुक्त नागपूर यांच्या प्रस्तावानुसार पहिला जिल्हा आहे गडचिरोली आणि गडचिरोली जिल्ह्यातील तीनशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांना अकरा लाख पंचावन्न हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यातील चौदाशे चार शेतकऱ्यांना एक कोटी एकोणऐंशी लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून अखेर मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे चंद्रपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यातील पाच हजार तीनशे एको पाच हजार तीनशे नऊ शेतकऱ्यांना साठ सात कोटी अठ्ठेचाळीस लाख एकोणनव्वद हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे नागपूर. नागपूर जिल्ह्यातील आठशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना एक कोटी बेचाळीस लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून अखेर मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे पुन्हा चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्याचा दुसरा प्रस्ताव तो म्हणजे शहात्तर शेतकऱ्यांचा आणि या शेतकऱ्यांना सोळा लाख चौवेचाळीस हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत विभागीय आयुक्त नागपूर यांच्या प्रस्तावानुसार या सर्व नागपूर विभागातील गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर आणि नागपूर या सर्व जिल्ह्यातील आठ हजार एकोणपन्नास शेतकऱ्यांना दहा कोटी अठ्ठ्याण्णव लाख शहात्तर हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई अखेर शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय शासन निर्णय जी आर शासनाच्या माध्यमातून निर्गमित करून या एकवीस जिल्ह्यातील पेंडिंग असलेल्या अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या परंतु ही हे संपूर्ण प्रस्ताव पेंडिंग असलेले प्रस्ताव शासनाने पंचवीस तारखेला <clears throat> हे मंजूर केलेले आहेत आणि हे प्रस्ताव मंजूर करून याच्या वाटपाची प्रक्रिया शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत या सर्व म्हणजेच एकवीस जिल्ह्यातील तेवीस हजार पासष्ट शेतकऱ्यांना एकोणतीस कोटी पंचवीस लाख एकसष्ट हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. एकंदरीत हा सर्व निधी हेक्टरी जिरायत पिकासाठी तेरा हजार सहाशे रुपये, बागायतीसाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये, बहुवार्षिक फळ पिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये आणि हा सर्व निधी हा सर्व निधी तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि हे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याकरिता शेतकऱ्यांना आपला या, आपली जी काही यादी आहे यादीमध्ये आपला व्हीके नंबर घेऊन आपली केवायसी करणं बंधनकारक आहे आणि केवायसी केल्याशिवाय या निधीचं वितरण होणार नाही अशी माहिती सुद्धा कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय सरकारने निर्गमित केला आणि अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. या एकवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आता या निधीचं वितरण होणार आहे. तर मित्रांनो, आपण अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात एकवीस जिल्ह्यातील महत्त्वाचा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.